नमस्कार, ठरलं तर मगमध्ये आपण पाहत आहोत सायलीला एकदम महत्त्वाचे पुरावे सापडले असतात साक्षीविरोधात. कुणालचे फोटो आणि साक्षीचे फोटो हे सगळं काही तिला भेटलेलं असतं. लव्ह लेटर्स ते सगळं घेऊन ती बाहेर जायला निघते. तितक्यात तिला आठवतं की ती बाजारात गेली असं सगळ्यांना सांगितलं आहे. मग तिला पुढच्या दारानेच यावं लागेल. मग तिला युक्ती सुचते, ती खिडकीतनं बाहेर जाते. टेरेसमधनं बघते कुठून उतरायला जागा आहे का. मग तिला पायऱ्या दिसतात. त्या पायऱ्यांनी ती भरभर भरभर खाली उतरू लागते आणि कुणाचंही लक्ष नसताना ती दाराजवळ येते आणि मग सगळेजण बघतात. अश्विनचं लक्ष जातं की वहिनी आलेली आहे. इकडे पूजेची जोरदार तयारी असते आणि आता एंगेजमेंट रिंगही घालायची असते. तितक्यात अस्मिता म्हणते, आली सायली. सायली, तू तर गिफ्ट आणायला गेली होतीस ना, गिफ्ट कुठे आहे? तेव्हा ती म्हणते, भाऊजींनी खूप महत्त्वाचे आहे, त्यांच्यासाठी गिफ्ट खूपच सगळ्यांना लक्षात राहील असं महत्त्वाचं आणायला हवं, म्हणून मी त्याची तयारी करून आलेली आहे आणि ते लवकरच त्यांच्यापर्यंत पोहोचेलही. सगळेजण तिचं कौतुक करतात. खरंच सायली जो काही विचार करते तो एकदम मनापासून करते, खूप हुशार आहे असं. अर्जुन तिला खुणवतं, तुला सगळे महत्त्वाचे पुरावे भेटले का? तेव्हा ती म्हणते, जे सापडायला गेलो त्याच्याहीपेक्षा जास्त महत्त्वाचे पुरावे माझ्या हाती आलेले आहे. कल्पनाला अर्जुन सांगतो, आता तुला काहीही करून ह्या एंगेजमेंटच्या आधी चैतन्यला तिथून काढून घ्यावं लागेल आणि रूममध्ये पाठवावं लागेल. मग त्याला युक्ती सुचते, ती चैतन्याच्या ड्रेसवरती ड्रिंक सांडवायची. मग घाईघाईने कल्पना पुढे जाते. मी आई आहे, मी त्याला रिंग्स देणार असं म्हणत म्हणत ती पुढे जाते आणि तिच्या पायाला टक्कर लागली आणि ती पडली. तिच्या हातातलं ड्रिंक सगळं चैतन्यला अंगावरती उडालं असं दाखवतात. मग प्रतापराव म्हणतात, तू पटकन जाऊन तुझा ड्रेस बदलून येतोस का, म्हणजे आपल्याला एंगेजमेंट करायला. तितक्यात अर्जुनही म्हणतो, मी जातो आणि सायली जातो. तर साक्षी म्हणते, सायलीला न्यायची काय गरज आहे? मग तेव्हा अर्जुन म्हणतो, ठीक आहे मी चाललो, कारण माझ्या मित्राला मीच तयार करायचं माझ्या नशिबातच होतं वाटतं. मग तो रूममध्ये चैतन्याला घेऊन येतो आणि चैतन्याला तयार केल्यानंतर तो म्हणतो, मला तुला खूप महत्त्वाचं सांगायचं आहे, आता तू मी जे काही सांगाल ते ऐक. तेव्हा तो म्हणतो, मला तुझं काहीही ऐकायचं नाही, तू पुन्हा माझ्या कान भरायला साक्षी विरोधात आला आहे. तितक्यात सायली खिडकीतनं आत येते आणि चैतन्य हसतो, म्हणजे तुमच्या दोघांचा हा प्लॅन आहे, मला काहीतरी सांगायचं आणि माझी एंगेजमेंट तोडायची, मी तुमच्यासमोर हात जोडतो, तुम्ही दोघं इथून गेले तरी चालेल. तेव्हा सायली म्हणते, एवढ्या घाईघाईने निर्णय घेऊ नका, मी तुम्हाला जे काही दाखवणार आहे ते एकदा बघा, नाही तर आयुष्यभर पश्चाताप करण्याची वेळ तुमच्यावरती येईल. आणि ती तिच्या बॅगीतनं पुरावे काढू लागते. तो बघायला तयार नसतो, पण एकदा तरी बघा भाऊजी असं म्हणत तिने चैतन्याला तयार केलेलं असतं. चैतन्य लव्ह लेटर्स, ते मंगळसूत्र, ते सगळं काही बघतो आणि ते पाहिल्यानंतर त्याच्या पायाखालची जमीनच हालते. लव्ह लेटर्समध्ये कुणालचं साचलेलं दुःखही त्याच्यात दिसतं आणि मग त्याला भारावून गेल्यासारखं होतं. त्याच्या हातातली सगळ्या वस्तू खाली पडतात आणि तोही खाली कोसळतो. त्याच्या हातापायातला जवळजवळ प्राणच कोणतरी काढून घेतला अशी परिस्थिती त्याची झालेली आहे. त्याला खूप मोठा धक्का बसलेला आहे आणि त्याच्या हातपायही गळून गेलेले असतात. चैतन्य म्हणतो, तुम्ही दोघं खरंच मी इतक्या वेळा तुम्हाला बोललो तरी तुम्ही माझी साथ सोडली नाही, नेहमी माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले. अर्जुन म्हणतो, मी तुझ्या पाठीशी नाही, मी तुझ्यासोबत उभा आहे. सायली म्हणते, आपल्याला आता पुढचा प्लॅन लवकरात लवकर करायला हवा, कारण ही साक्षी खूपच डेंजरस आहे. तिच्या तावडीतून आम्हाला तुम्हाला काहीही करून सोडायचं होतं, म्हणून आम्ही एवढे प्रयत्न केले आहेत. आता इकडे साक्षीला टेन्शन आलेलं असतं की हे दोघं इतका वेळ का लावत आहे, नक्कीच दोघंजणं काहीतरी बोलत असतील, म्हणून ती उठून जायला निघते. तितक्यात तितक्यात आजी तिचा हात पकडते, तिला खाली बसवते. माझ्याजवळून कुठेही जायचं नाही, जगातली पहिली नवरी असेल जिला घरातलं काम करायचं आहे बाई साखरपुड्यामध्ये, असं म्हणत साक्षीचं कौतुक करत तिच्या तोंडावरून हात फिरवते. साक्षीला ते क्षण आठवतात जेव्हा त्याला चैतन्यला भेटायला अर्जुनने बोलवलेलं असतं. खूप महत्त्वाचं सांगायचं आहे एकट्यात असं सांगत होता. याचाच अर्थ तो त्या रूममध्ये तेच गोष्ट सांगत असेल. तिला पूर्णपणे आता खात्री झाली आणि इकडे तिकडे बघते तर सायलीही दिसत नाही. मग ती घाईघाईने तिथून निघते. इकडे चैतन्याला सगळी गोष्ट कळल्यानंतर दोघंजणं पुन्हा एकत्र येतात, एकमेकांना घट्ट मिठी मारतात. आता पुन्हा आपली चैतन्य आणि अर्जुनची मैत्री घट्ट होणार आणि आपण येणाऱ्या प्रत्येक संकटावर दोघंजणं मिळून मात करणार, म्हणून दोघंजणं खूप आनंदी असतात. सायलीही त्यांना म्हणते, आता आपल्याला पुढचा प्लॅन लवकरात लवकर आखायला हवा. आश्रम केसच्या लवकरात लवकर पुरावेही मिळवावं लागेल, म्हणजे साक्षीला आपण लवकर सगळेजण शिक्षा देऊ शकतो.